सामाजिक कार्यकर्ते धीरज शेळके आणि दीपक लोंढे यांच्या दोन हजार पंचवीसच्या दिनदर्शिकेचं प्रकाशन काल सायंकाळी साईबाबांच्या चरणी अर्पण करून करण्यात आलं. या प्रसंगी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उत्तर महाराष्ट्राचे प्रमुख प्रकाश लोंढे, सामाजिक कार्यकर्ते धीरज शेळके, दीपक लोंढे यांच्या हस्ते साईबाबांची आरती करण्यात आली. दरम्यान या प्रसंगी राजेश खताळे यांनी या कार्यक्रमाबद्दल माहिती दिली, तर रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे.
सर्वांना लाख लाख शुभेच्छा. मला ह्या परिवाराचा सार्थ अभिमान आहे की गेलं गेल्या वर्षाचं फक्त जरी कॅलेंडर बदललं असेल, परंतु सेवा करण्याची पद्धत आमची बदलली नाही, तुमच्याशी हितगुज करण्याची पद्धत आमची बदलली नाही. तुमचं आमच्यावर जे ऋण आहे वर्षानुवर्ष, ते ऋण फेडण्याची जबाबदारी आम्ही स्वीकारलेलीच आहे. जिथं जिथे शक्य होईल ते दिनदर्शिका मा एक निमित्त मात्र आहे, परंतु शाहीचरणी लीन होत असताना ज्या दरवर्षी साई पालख्या निघत असतात त्यामध्ये सर्व भक्तगण लीन होत असतो आणि ती आपली श्रद्धा ज्या शाहीचरणी अर्पण केली आहे ते कायम तुमच्यासाठी जर सेवेकरी तुम्हाला पाहिजे असतील तर आगामी काळ हा अतिशय सुंदर काळ आहे. आणि हे कायम सेवेकरी नुसतं वाडेकर बोलून चालत नाही, कोणी मॅन पॉवर, कोणी मसल पॉवर, कोणी माइंड पॉवर, कोणाची मनी पॉवर, भविष्यात मताचा वेगळा विचार करणार आहे आपण. आणि हे सर्व साईचरणी अर्पण करायचं असतं. गेल्या वर्षाच्या कालावधीमध्ये कळत न कळत भावनेच्या भरात आपल्याकडे काही चुका झाल्या असेल त्याची साईचरणी माफी मागायची असते, दिलगिरी व्यक्त करायची असते. जे चांगलं काम केलं असेल त्यापेक्षा गतिमान पद्धतीनं काम कसं होईल असा संकल्प आपण करायचा असतो. आणि संकल्प आम्ही केलेला आहे की आम्ही लोकप्रतिनिधी असलो काय नसलो काय, तुमच्या जीवावर तुमच्या ताकदीवर आम्हाला या धार्मिक भावना जपण्याची संधी मिळते. जिथं जी संधी मिळते आम्ही ती सोडित नाही. आणि त्यासाठी तुमचेसुद्धा साईंचे प्रभूंचे आशीर्वाद आहेत तसे तुमचेसुद्धा आशीर्वाद हे आमच्यासोबत असावेत. आम्ही फक्त निमित्त मात्र. आम्ही तुम्हाला असं वाटतं की आम्ही खूप बलदंड कामकाज करतो, अजिबात नाही. ही तुमची ताकद आहे, तुमची हिंमत आहे, तुमचं बळ आहे. तुमच्या आम्ही ऋण फेडण्यासाठी आम्ही असे छोटे छोटे उपक्रम करतो. आमच्या अधिकाराचा, आमच्या कष्टाचा, मेहनतीचा हिस्सा तुमच्यापर्यंत वाटावा, तुमचं ऋण व्यक्त करावं, ही आमची प्रामाणिक उद्देश आहे. आज वर्षाच्या पहिल्याच टायमाला आपण आरती घेतली, दिनदर्शिका साईचर्य अर्पण केली आणि तुमच्यापर्यंत पोचवावं, तुमच्याशी हितगुज करावं. मी परत एकदा सांगतो, वर्षभरात काही कळत नकळत चुका झाल्या असेल तर दिलगिरी व्यक्त करतो, परंतु ज्या चुका झाल्या असतील सांगा, आम्ही त्या कशा सुधारतील, पण मात्र तुमचे आशीर्वाद आम्हाला लागतील. हे ते कोणत्या माध्यमाचे असतील हे बोलायला मी काही इथं उभं राहिलो नाही, ते तुम्हाला सर्व कळतंय, तुम्ही सुज्ञ आहात. आणि असेच ही पालखी सोहळ्याची जयंती सोहळा असेल, विविध जाती धर्माचे सण आणि उत्सव असतील की आगामी येणारे जे धार्मिक संस्कार आपल्यावर असतील, संस्कृती असतील, परंपरा असेल, ते आपल्याला जोपासायचे आहे, आपल्याला टिकवायचे आहेत. सर्व धर्म.
समिती दोन हजार पंचवीस प्रथमतः दिलगिरी व्यक्त करतो की आरतीला थोडासा उशीर झाला, पण जी माणसं समाजासाठी दिवस रात्र राबत असतात त्यांच्यासाठी थोडंसं थांबलं तर त्यामध्ये वावगं काही नसतं. आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, आमचे मार्गदर्शक आणि आपल्या समाजाचे मी खऱ्या अर्थानं मानबिंदू म्हणणार आहे, कारण सगळ्यांना सोबत घेऊन जेव्हा एखादी व्यक्ती पुढे जात असते अशा व्यक्तीसाठी निश्चितपणे सगळेजण मनापासून उभे राहत असतात. आणि आपल्या परिसरातील परिसरातील म्हणण्यापेक्षा आपल्या NASHIK जिल्ह्यात मी श्री प्रकाशजी लोंढे साहेब यांचं मी प्रथमतः मंदिराच्या वतीने स्वागत करतो. त्याचसोबत आपल्या सगळ्यांच्या मार्गदर्शिका, त्याचसोबत आमच्या आईसाहेब सौ श्रीमती उषाताई शेळके यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. नेहमीच आपल्या पालखीसाठी आणि मंदिरासाठी जो अगदी शब्द दिला की तो पूर्ण करत असतो असे आमच्या सगळ्यांचा लाडका श्री धीरजभाऊ शेळके यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. त्याचबरोबर उपस्थित सर्व आमच्या पी एल ग्रुपचे सर्व सक्रिय कार्यकर्ते, सभासद, पदाधिकारी आणि त्याचबरोबर शशीभाऊ निर्मळ यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. खरं आपल्या सगळ्यांशी हितगुज करण्याचं एक निमित्त नव्या वर्षाला सुरुवात झालेली आहे आणि हे सगळं नवीन वर्ष आपल्या सगळ्यांना आनंदाचं, सुखसमृद्धीचं, समाधानाचं जावो आणि त्याचबरोबर भरभराटीचं जावं अशी एक चांगली अपेक्षा बाबांच्या चरणी व्यक्त करण्यासाठी आज खऱ्या अर्थाने सन्माननीय प्रकाशजी लोंढे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. आणि सोबतच या ठिकाणी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दरवर्षी धीरज भाऊंच्या वतीने सुंदर अशी दिनदर्शिका आपल्या सगळ्यांसाठी दिली जाते आणि माझ्या मताने साहेबांच्या वतीने आणि भाऊंच्या वतीने दिली जाते आणि माझ्या मताने आपल्या अनेकांच्या घरांच्या भिंतीवरती ती दिनदर्शिका वर्षभर या ठिकाणी असते आणि त्यातनं अनेक सण उत्सव समारंभ वेळा बघून आपण अनेक कार्यक्रम या ठिकाणी करत असतो. यावर्षी खरं तर कौतुक असं आहे की दिनदर्शिकेला फार सुंदर या ठिकाणी टायटल दिलेलं आहे, सामाजिक दिनदर्शिका, जी सामान्य माणसाच्या दिनदर् दिनचर्या किंवा सामान्य माणसाचं वेळापत्रक ठरवेल किंवा त्याला आपलं वेळापत्रक ठरवताना मदत करेल अशी सुंदर अशी दिनदर्शिका या ठिकाणी तयार करून घेतलेली आहे. आपण आधी त्या दिनदर्शिकेचं साहेब उद्घाटन करूया, त्यानंतर साहेब आपल्याशी हितगुज साधतील. कसं करायचं?
दरम्यान या कार्यक्रमाप्रसंगी उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, माजी नगरसेविका उषा शेळके, धीरज शेळके, राजेश खताळे, विजय वाडेकर, चेतन खैरनार, गणेश खिराडकर, बापू सावकार, कैलास बाविस्कर, सागर नागरे यांसह SATPUR कॉलनीतील परिसरातील साई भक्त, महिला, ज्येष्ठ नागरिक तसेच कार्यकर्ते उपस्थित होते. तुषार ढेपले, ATAL NEWS, SATPUR.